ससूनमधील डॉक्टर अजय तावरेवरील किडनी रॅकेट प्रकरणाचा तपास हा पुन्हा एकदा सुरू केला जाणार आहे. पुण्यामधील किडनी रॅकेट प्रकरणामध्ये डॉक्टर अजय तावरेवरती आरोप आहेत आणि या प्रकरणाचा तपास आता पुन्हा एकदा सुरू होणार आहे. डॉक्टर तावरे हे ससून रुग्णालयाचे अधीक्षक आणि विभागीय अवयव प्रत्यारोपण मान्यता समितीचे अध्यक्ष होते आणि त्या काळातलं हे प्रकरण आहे. याविषयीच्या अधिक अपडेट्स घेऊयात. बालाजी पोद्दार आपले प्रतिनिधी सोबत आहेत. बालाजी, दिवसेंदिवस तावरेच्या अडचणीमध्ये वाढ होताना बघायला मिळते आणि त्यात हे जुनं प्रकरण नव्यानं समोर येत आहे.
नक्कीच तावरेंच्या अडचणीत वाढ झालेली आहे. तावरेंचे जे करारनामे आहेत ससूनमधले वेगवेगळे, या अगोदर सुद्धा ते वादग्रस्त होते, वेगवेगळे आरोप लागले होते. त्यामध्ये महत्त्वाचा आरोप हा किडनी प्रत्यार्पणाचा होता आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावर आरोप झाले होते. त्याची चौकशी पुणे पोलीस आता पुन्हा करणार आहे. आणि तावरेविषयी अशी चर्चा आहे की ते चहा नाश्त्यावर 400-500 वर अशा छोट्या छोट्या गोष्टीवर मॅनेज होऊन असे काम करत होते आणि ती सगळी तपास समोर आल्यानंतर पुणे पोलिसांनी आता ससूनमध्ये जेवढे प्रकार घडलेत आणि तावरेंचं नाव आहे त्याचीही चौकशी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सुरू.
धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर डॉक्टर अजय तावरे याच्या अडचणीमध्ये आता पुन्हा एकदा वाढ होताना बघायला मिळते. तावरेवरील किडनी प्रकरणाचा तपास आता पुन्हा एकदा केला जाणार आहे.